तुकाराम बाबा, तुम आगे बढ़ो. असं कसं भेटत नाही?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचे सांगलीतील आंदोलन आज तिसऱ्या दिवशी अधिक तीव्र झाले. प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात संतप्त झालेल्या आंदोलकांनी रस्त्यावर उतरून जोरदार रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी एका महिला प्रशिक्षणार्थीला चक्कर आल्याने वातावरण अधिकच तणावपूर्ण बनले.
आपल्याला सगळं इथं पाहिजे. तुम्ही काय आम्हाला तिथं बोलवत आहे का?
सरकारकडून मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. यावेळी आंदोलनात सहभागी असलेल्या अनेक महिलांच्या भावना अनावर झाल्या आणि अश्रूंचा बांध फुटला.
साहेब, एवढी आमची इच्छा आहे की आमचं खरोखरच तुम्ही मार्ग जोडावा आणि जे काही आपण शिक्षक भरतीमध्ये शिक्षक घेतात गव्हर्नमेंट स्तरावर, त्यांचे रिटायर झाल्यानंतर तुम्ही त्यांना परत म्हणजे वीस हजार पगारावर घेतात, तर ज्यांचं पोट भरलं त्यांचं अजून काही शाला पोट भरतायत. जे गरीब गरजू दीनदलितांचे लेकर आहेत, शेतकऱ्यांचे, बळीराजांचे, यांचे प्रश्न कधी सोडवणार आहोत आपण? किती आशेनं बघितले आहेत आपल्याकडे. महायुती सरकार काय साधारण सरकार नाही आहे, केंद्रामध्ये बसलेलं सरकार आहे. मोदी बाबा तिथून सांगतोय, दिल्लीतली गोष्ट गल्लीमध्ये गाजणारे हे सरकार आहे. आमच्यावर तुमच्यावर फार आमचा विश्वास आहे. हे फक्त तरुण पुढलं पुढचा भारत देश घडवणारा तरुण आहे. एक लाख चौतीस हजार छत्रपती शिवाजी महाराजांच्या या उभ्या महाराष्ट्रातील तरुण खरोखर आपला भारतीय जनता पार्टीला निवडून दिलेला सरकार आहे मायबाप. हे खरोखरच मी आदरणीय फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत, तुमच्याविषयी आमच्या मनात खूप आदर आहे, होता आणि राहणार की नाही हे आता तुमच्यावर निर्भर आहे. मी खरोखरच सांगतो, या ऐतिहासिक जे सांगली जिल्हा आहे इथून मी सांगतो की बाबांना काही होऊ नये, त्याच्या अगोदर आम्हाला निर्णय द्या. मला सुद्धा काल चक्कर येथे पडलो होतो. असे खूप मोठ दुःखद घटना घडत आहेत, तरी बी आमचे बहिणींचे मुलं सुद्धा घरी रडत आहे. काहींचे आई आहेत, काहींचे वडील नाहीत, कोणाचे आई नाहीत. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आलेले आहेत. खरोखरच आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा एवढी मोठी अपेक्षा.
पोलीस बंदोबस्तात आंदोलन शांततेत पार पाडण्यात आले असले तरी या घटनेने शासनाच्या भूमिकेवर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झाले. प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या मागण्यांसाठी सुरू ठेवलेले हे आंदोलन आता जनतेच्या सहानुभूतीचे केंद्रबिंदू बनू लागले आहे.